नमस्कार, जय maharashtra.
काहीच
मी डॉक्टर anilphale, एम दोन हजार बत्तीस लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि दर्शकांना आधी सुरुवातीलाच विनंती की हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे द्याव्यात, कारण की आपण अतिशय तटस्थ भूमिकेतून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून वेगवेगळी चर्चा या चॅनलवर घडवून आणत असतो. आता आज आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार संजीव उन्हाळे, जे राजकीय विश्लेषक देखील आहेत आणि त्यांच्याकडनं आपल्याला म्हणजे बीड बिहार म्हणजे बीड व्हाया बिहार दिल्ली म्हणजे बीड ते दिल्ली व्हाया बिहार पाटणा असं राजकारण आपल्याला ऐकायचं आहे. घटना राजकीय घटना तशी घडू पाहत आहे ती आता आशाताई पवार ज्यांनी विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि विठ्ठलाला साकडं घातलं की अजितदादा पवार आणि sharadpawar हे एकत्र आले पाहिजेत. आता हा ही जी विठू माऊली आहे ही पावली तर त्याचा लाभ प्रत्यक्ष कुणाला होणार आहे, दिल्लीला कुणाला होणार आहे, बीडचं काय होणार आहे, बिहारचं काय आहे आणि एकूणच राजकारणामध्ये काय भूकंप पुन्हा होऊ शकतो या संबंधी आपल्याला उन्हाळे यांच्याकडून ऐकायचं आहे. तर उन्हाळे सर, की आपण आता हे जी प्रस्तावना मी जी केलेली अतिशय थोडक्यामध्ये, तर काय घडू पाहत आहे maharashtra च्या राजकारणात आणि दिल्लीच्या राजकारणात?
एकतर पहिली गोष्ट अशी आहे की भारतीय जनता पक्षाने पुढाकार घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकलं केली, एक अजितदादा गट आणि दुसरा sharadpawar गट. लोकसभेच्या यशानंतर असं वाटलं होतं की sharadpawar गटांना खूप मोठं यश मिळेल, त्या तुलनेमध्ये त्यांना दहा आमदार मिळाले आणि अजितदादा गट यांना काहीच मिळणार नाही असं वाटत होतं, त्यांना एक्केचाळीस आमदार मिळाले. एकंदर सगळ्या राजकारणावर आता भारतीय जनता पक्ष किंवा एन डी एचा वरचष्मा आहे आणि हा वरचष्मा पाहता एकंदर गेल्या अनेक दिवसापासून sharadpawar गटांचा जे सगळं राष्ट्रवादी काँग्रेस आहे याच्यामध्ये अस्वस्थता आहे. इतकी अस्वस्थता आहे की बीडमध्ये एवढ्या घटना घडूनही जयंत पाटील अतिशय शांत आहेत, काही बोलत नाही. त्याचं कारण असं की एकंदर आघाडीमध्येच बिघाडी जागा झालेली आहे. आपलं जे मातोश्री आहे बाळासाहेब ठाकरे यांचं, ह्या मातोश्रीतून एक एक माणूस सुटायला सुरुवात झाली आहे. आजच पुण्याचे काही नगरसेवक भारतीय जनता पक्षात गेले. आता व्हाया शिंदे गट जाण्याची गरजच राहिली नाही, आता थेट भाजपमध्ये जाण्याची प्रक्रिया सुरू झाली. आता राजन तेली यांच्याबद्दल देखील आता आज पुन्हा चर्चा सुरू झाली की ते देखील जाणार आहे. म्हणजे एकंदर या मातोश्रीमध्ये, हा साळवी, राजन साळवी, हा तेली नाही, सॉरी.
राजन साळवी साळवी हा
तर आता एक त्याच्यामध्ये सुरू झालेलं आहे की या मातोश्रीची अशी परिस्थिती झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन मातोश्री बोलत्या झाल्या. एक रोहित पवारांच्या मातोश्री सुनंदा पवार यांनी सांगितलं की हे दोन्ही एकत्र आले तर फार बरं होईल. आणि अगदी काल अजितदादा यांच्या ज्या मातोश्री आहेत यांनी विठ्ठलाच्या साक्षीने सांगितलं की हे दोन एकत्र आले तर खूप चांगलं होईल आणि असं व्हावं अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली. मला या दोन्ही मातोश्रींचं मनापासून आदर वाटतो की पवार घराण्यातल्या या मातोश्री असल्यामुळं त्यांना एकंदर राजकारणाचा अदमास, अंदाज कसा येत असेल मला कळत नाही, पण त्यांना तो अंदाज आलेला आहे. आणि या नऊ जानेवारीला जी राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharadpawar गटांची बैठक आहे, या बैठकीमध्ये एकतर्फी का होईना पण असा निर्णय पक्का केला जाईल की कसंही करून आता आपण अजितदादा पवार यांच्या गटामध्ये सामील होऊ. आणि ही इच्छा जी आहे ही इच्छा सर्वांचीच आहे, पण त्याच्यातल्या त्यात रोहित पवार यांची तर उत्कट इच्छा आहे. हे एक आश्चर्य आहे की जे लढाऊ नेतृत्व आहे, जे तरुण नेतृत्व आहे, ज्यांची लढण्याची अजून क्षमता आहे, ते क्षमता असणारे नेते म्हणतात की आता आपल्याला गेलं पाहिजे. जयंत पाटील तर तुम्हाला सांगितलं की गप्पच आहेत, म्हणजे ते बोलतच नाहीत, कुठल्याच प्रतिक्रिया व्यक्त करत नाहीत. अजून बाकी सगळेजण जे आहेत या सगळ्या जणांना मोठी चिंता वाटू लागलेली आहे. मला आता मी नाव सांगू इच्छित नाही, पण राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharadpawar गटाचे जबाबदार नेते मला म्हणाले की आम्ही सर्वजण मरण यातना सहन करीत आहोत. त्यांनी जो वापरलेला शब्द हा मरण यातना.
बर
याचं कारण असं की डीपीडीसी मध्ये पैसा मिळण्याची शक्यता नाही आपल्या तालुक्याला. खासदार होऊनही खासदारकीला काही मिळण्याचे काही चान्सेस दिसत नाहीत. कारण कसं आहे की नाक दाबलं की तोंड उघडतं, त्याप्रमाणे नेहमी करता नाक दाबायच्या ठिकाणी अजितदादा असतात, म्हणजे अर्थमंत्री असतात आणि ते बरोबर त्यांचं सगळं काम व्यवस्थित करतात. त्याच्यामुळं हे देखील जे राजकारण चाललेलं आहे या राजकारणामध्ये खूप मोठा म्हणजे बदल, खूप मोठा बदल म्हणजे छोटाच बदल, पण तिकडे वर्ध्यामध्ये खासदार अमर काळे अस्वस्थ आहेत, भास्कर भगरे भगरे गुरुजी निवडून आले, पण भगरे गुरुजी सुद्धा जायला इच्छुक आहेत. सुरेश म्हात्रे तर ऑलरेडीच भेटलेले आहेत भिवंडीचे.
अमोल कोल्हे यांनी आता मला वाटतं उद्या एक कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमाला छगन भुजबळ हजर राहत आहेत आणि शरद पवारही हजर राहत आहेत. निलेश लंके यांना सुद्धा सत्ता हवी आहे, कारण कधी नाही तेवढी सत्ता त्यांना मिळालेली आहे. आणि बजरंग सोनवणे यांना या हे सगळ्या गोष्टीचा कानोसा घेताय, सरपंचाच्या हत्येचं प्रकरण हाताळता हाताळता त्यांना सगळं हे झालेलं आहे. तर हे सगळं चित्र पाहताना असं लक्षात येत आहे की एक बारामतीच्या सुप्रिया सुळे एवढ्या वगळता सर्वजण म्हणजे आठच्या आठ आमदार, सात म्हणजे एक सात आमदार, सात खासदार, इकडे सात खासदार, तिकडे सात खासदार, हे चौदा खासदार हे NDA मध्ये, म्हणजे पहिले सात खासदार तर अजितदादाचे NDA मध्ये आहेतच, त्याच्यामध्ये आणखीन हे सात खासदार झाले तर एकंदर चौदा खासदाराचं बळ आणि सुप्रिया त्यात गेलं तर पंधराव्या खासदार, अशा रीतीने बळ मिळेल असं आहे.
नाही, अजित पवारांचे काय काय म्हटले तुम्ही, सात काय
अजित पवार यांचे सात खासदार यांच्याकडे निवडून आलेले आणि शरद पवार यांचे आठ पैकी सात खासदार हे जायला इच्छुक आहे सध्या क्षणाला, आणि सुप्रिया सुळे त्यामध्ये जर झाल्या तर पंधरा खासदार हे एकंदर राष्ट्रवादी काँग्रेसची NDA मध्ये असतील.
त्यांचे चार हा नाही, अजित पवारांचे नाही नाही एक मिनिट, मी तुम्हाला डिस्टर्ब करतोय.
याच्यामध्ये जे
एक राहुल आपले प्रफुल्ल पटेल आहेत राज्यसभेवरचे,
हम्म हम्म नाही मी लोकसभेत सांगतो, नाही नाही लोकसभेचे मी लोकसभेचं बोलतोय, कारण आता लोकसभेचं बलाबल हे गृहीत धरलं जाईल येणाऱ्या निवडणुकीमध्ये, त्याच्यामुळे ते त्याच्याबद्दल बोलतो मी, राज्यसभेबद्दल काही सांगितलं नाही.
सुनील तटकरे लोकसभेत. हा
तर आपल्या फौजिया खान सुद्धा तिथे आहे, म्हणजे पवार गटाच्या, त्याच्या काही त्याच्या हे नाही.
हा
आता याच्यात काय गंमत आहे की असा एक फॉर्म्युला मांडला जातोय की पहिला जो फॉर्म्युला ठरलाय पक्षाचा की सुप्रिया सुळे यांनी दिल्ली पाहावं आणि अजितदादांनी mumbai पाहावं आणि सुखनैव नांदावं, अशा पद्धतीचा फॉर्म्युला पक्षामध्ये मांडला जाण्याची शक्यता आहे. आणि या पक्षामध्ये म्हणजे शरद पवार यांचा राष्ट्रवादी जो गट आहे हा गट आता अजितदादाकडे गटाकडे जाण्यामध्ये त्यांच्यामध्ये कुठलंही अडसर आहे असा राहिलेला नाही. एकच प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे शरद पवार यांची क्रेडिबिलिटी, यांची विश्वासार्हता. तेव्हा या विश्वासार्हतेच्या बळावर ज्या त्या ज्या पद्धतीने त्यांनी काँग्रेसची नीती आणि काँग्रेसचा आपण विचाराचे आहोत हे वारंवार सांगितलेलं आहे, त्या याला भेद देण्याचं काम, छेद देण्याचं काम हे त्यांच्याकडून एक तर घडेल किंवा ते याच्यातून कडेला राहतील थोडंसं. आता याच्यात काय निर्णय घेतील नऊ तारखेला, तो नऊ तारखेला काय तो निर्णय होईल, पण ह्या निर्णयामध्ये आता मला असं वाटतं की त्यांना मागे फिरण्याला वाव नाही. कारण काय झालंय की एका बाजूला शिवसेना त्याची डिसइंटिग्रेशन सुरू झालेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्ष हा नेहमीप्रमाणे आपण उजाडगाव जरी असलं तरी त्यांची पाटीलकी कायम आहे, आपली जहागिरी कायम आहे, या मस्तीमध्ये अजूनही आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आजही त्यांचे नेते जे विधानं करतात ते सगळं पाहता असं लक्षात येतं की ते अजूनही जमिनीवर आलेले नाही. तेव्हा हे काँग्रेसचं वैशिष्ट्यच आहे, म्हणजे काँग्रेसला काही त्याच्यात काही वेगळं वाटायचं कारण नाही. आता ह्या या सगळ्या परिस्थितीमध्ये जे राजकारण आकार घेत आहे ते आकार घेणारं राजकारण असं आहे की अजितदादा अजून या प्रश्नाबाबत काहीही बोलते झालेले नाही. अजितदादांनी त्यांचं एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट ज्याला म्हणतात की आपल्याला याच्यामध्ये रस आहे, असा रस त्यांनी दाखवलेला नाही. आणि फडणवीस देखील याच्यासाठी प्रयत्न करतायत की बाबा त्यांनी देखील तो एक्सप्रेशन दाखवावा आणि ज्या योगे हे दोन्ही राष्ट्रवादी पक्ष एकत्र येऊन NDA मध्ये सामील होतील असं चित्र चाललेलं. तर हे सगळं चित्र चाललेलं असतानाच आपल्याकडे दुसरी एक साईड स्टोरी चालू आहे. ती साईड स्टोरी आहे ती म्हणजे बीडचं मस्साजोगच्या सरपंचाचं खून प्रकरण. त्याच्यामध्ये कालच ते आका त्यांना काय म्हणतात ते म्हणजे गरीब राजकारणी, शंभर बँकेत खाते असते तरी वाल्मिक कराड हे गरीब राजकारणी, तर या गरीब राजकारणी यांना हे केल्यानंतर आता लवकरच यांच्या बाबतीत काय निर्णय घ्यावा धनंजय मुंडे यांच्या बाबतीत, हा ह्या पक्षासमोरचा खरा प्रश्न आहे. एक मजेची गोष्ट म्हणजे आज पहा की सुरेश धस आणि यांनी आज असं विधान केलंय की आम्ही धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला नाही, आम्ही काय मागतोय, त्या सरपंचाला न्याय मागतोय. म्हणजे आज देखील त्यांनी थोडासा टिल्ट ज्याला म्हणतात तो केलेला आहे. त्याच्यावरून तर आहेच, पण एकंदर असं आहे की धनंजय मुंडे हे दोघांचेही लाडके, म्हणजे इतका लाडका माणूस मला असं वाटतं कुठे NDA मध्ये सापडणं शक्य नाही. तो devendrafadanvis यांच्याही जवळचा आहे मुख्यमंत्र्यांच्या, आणि अजितदादांचे हे जे सगळं पक्ष आकाराला आला, ते जे म्हणणं त्यांचं जे परत परत मांडण्यासाठी ज्या पद्धतीने रेटून लावून ठेवलं, याच्यामध्ये महत्वाचा वाटला हा धनंजय मुंडेचा, हे विसरता कामा नये. म्हणजे हे परळीमध्येच शरद पवारांनी सांगितलेलं की यांनीच सगळं केलेलं आहे, तेव्हा आता त्याला दुसऱ्या पुराव्याची गरज नाही. तेव्हा आता शांत दोन्ही दोघांनी राहायचं, ठंडा करके खाएंगे, अशा पद्धतीने एक नीती अवलंबिली जाईल की ठीक आहे शांत राहायचं, जसं सध्या शांत राहिले. आज कुठं धनंजय मुंडे बोलते झाले की मी राजीनामा देण्याची गरज नाही, असं ते आज वाक्य म्हटले ते, म्हणजे बावीस पंचवीस दिवसानंतर त्यांच्या तोंडातून आलं हे वाक्य. याचा अर्थ असा की त्यांचा राजीनामा सहजासहजी घेतला जाईल असं वाटत नाही. आणि जरी घेतला तरी दोन महिन्यानंतर हे प्रकरण शांत झाल्यानंतर पुन्हा त्यांचा शपथविधी केला जाईल, परंतु असं घडणं शक्य नाही. म्हणजे मला जे माझ्या अंदाजाप्रमाणे एक असं आहे की धनंजय मुंडे यांचा अगदी फारच काय म्हणतात कठीण परिस्थिती तयार झाली. पण आता ही कठीण परिस्थिती तयार होण्यासारखी स्थिती सध्या नाही. त्याचं कारण असं की या प्रकरणामध्ये जे जे काही पाहिजे ते आता झालेलं आहे. वाल्मिक कराड शरणार्थ आलेले आहेत, इतके चांगले शरणार्थी आहेत की त्यांना आज कॉट देखील देण्यात आलेला आहे, म्हणजे त्यांची व्यवस्था सगळी राहावी नीट. त्याच्यानंतर स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम नेमण्यात आलेली आहे. एस आय टीला तेलीसारखे चांगले अधिकारी त्या ठिकाणी नेमण्यात आलेले आहेत. म्हणजे एस आय टीची मागणी पूर्ण झालेली आहे, सी I डीची मागणी पूर्ण झालेली आहे, दोन्ही त्या ठिकाणी चौकशा चालू आहेत. त्याच्यामुळे आता मागणी करण्यासारखं काहीही राहिलेलं नाही. आणि त्याच्यामुळे देखील हे मला असं वाटतं की हे प्रकरण मार्गी लागेल आणि धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद सुरक्षित होणं हे अजितदादासाठी जितकं महत्वाचं आहे तेवढंच दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्यासाठी सुद्धा जे मनोबळ तयार करायचं अजितदादांचं त्याला सुद्धा एक चांगला एक आधार हा मिळतो. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाची एक अशी नीती आहे की ओबीसीला तर आपलंसं करायचं, पण ओबीसीचं कन्सॉलिडेशन फार होता कामा नये, म्हणजे ते फार एकत्र सगळेच आले तर तसे होता कामा नये. छगन भुजबळ यांना जर घेतलं तर काय होणार आहे की ओबीसीचं कन्सॉलिडेशन होतं, because he is a sole leader of O B C. इथं कसं आहे की Pankaja, Dhananjay, they are the leaders of their caste, O B C caste, but not total in totality O B C. त्याच्यामुळे छगन भुजबळ यांना सध्या तरी कुठली संधी मिळेल असं दिसत नाही. आणि छगन भुजबळांनी देखील आज हे ऍडमिट केले परदेशातून आल्या आल्या की मला मंत्रिपदाची म्हणजे कुठलंही आश्वासन देण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की छगन भुजबळ यांची गाडी जरा आता हुकलेली आहे आणि वाल्मिक कराड हे तर अतिशय उदात्त हेतूसाठी काम करत होते. काय केलं करून करून त्यांनी खंडणीच मागितली ना, त्यांनी काही खून केला असा अजून आरोपामध्ये आलेला नाही किंवा अजून काही केलेलं आहे. तेव्हा या खंडणीच्या हेतूसाठी जर त्यांनी केलेलं असेल तर मला असं वाटतं की ही सगळी परिस्थिती ही एकंदर आता हाताबाहेर जाण्यासारखी नाही असं चित्र दिसतंय. आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणं हे देखील मला असं वाटतं काळाची गरज आहे. काळाची गरज कशामुळे आहे तर म्हणजे नेहमी करता काय माहित नाही कोणास ठाऊक, बीड म्हणजे आमचं बिहार आहे आम्ही असं नेहमी म्हणतो. आता बीडमध्ये घडणाऱ्या घटना ह्या बिहारसाठी आवश्यक झालेल्या आहेत असं उलट म्हणायची वेळ आली. त्याचं कारण असं घडलंय की अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे उद्गार काढले त्याची खरी अस्वस्थता ही नितीश कुमारांना आलेली आहे.
कारण पहिल्या पिढीचे जे समाजवादी आहेत, जयप्रकाश नारायण यांचे जे शिष्य याच्यामध्ये जे गणले जातात, म्हणजे कर्पुरी ठाकूर एक होते, नितीश कुमार आहे, त्याच्यानंतर लालू प्रसाद आहे, हे पहिल्या पिढीचे त्या ठिकाणचे समाजवादी. तेव्हा हे कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाशी फार काळ जमवून घेतील अशी परिस्थिती नाही. आणि ही परिस्थिती लक्षात येताच भारतीय जनता पक्ष हा अतिशय सावध असा पक्ष आहे. त्यांनी काय केलं की एका मिनिटामध्ये आरिफ मोहम्मद खान म्हणून जे राज्यपाल इथला पहिला राज्यपाल बदलून टाकला आणि आरिफ मोहम्मद खान यांना त्या ठिकाणी राज्यपाल केले. म्हणजे त्यांना जसं राजकारण पाहिजे, घटनात्मक निर्णय घेण्यासाठी जे आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत हा राज्यपाल करत असतो. त्यामुळं हे राज्यपाल करण्यासाठी आरिफ मोहम्मद खान यांची तातडीने तिथे रवानगी झालेली आहे, ते पदस्थ झालेले आहेत. तेव्हा आता त्यामध्ये काही बदल होणार नाही, त्यामुळे ही व्यवस्था त्यांनी आधीच करून ठेवली. पण दुसरी व्यवस्था जी आहे ती व्यवस्था अशी आहे की एकंदर सोळा खासदाराचा खड्डा पडतो नितीश कुमार जर गेले तर. आणि नितीश कुमार यांचा नेहमीच एक पाऊल तेजस्वी म्हणजेच लालू प्रसाद यांच्याकडे आहे. ते कुठल्याही क्षणी म्हणतील की बाबा आता माझी पंच्याहत्तर झाली, मला काही फारशा आशा नाहीत, आणि ते इकडे येऊ शकतात. तेव्हा ही परिस्थिती लक्षात घेऊन त्यांना त्या खासदाराची तजवीज करण्याची गरज आहे. म्हणजे बघा की आता या क्षणाला भाजपला NDA मध्ये आणखीन खासदाराची गरज आहे अशी वेळ आलेली आहे. आणि हे खासदार देण्याची वेळ जी आहे ती देखील शरद पवारांकडे आलेली आहे. तेव्हा या वेळेचं महत्व लक्षात घेऊन, वेळेचं भान लक्षात घेऊन अजितदादा पवार यांनी पुढाकार घ्यावा आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली हे एनडीएचे काय सगळे पंधरा सदस्य त्या ठिकाणी हे होते, म्हणजे सोळाचा बॅकलॉग आहे तिथे पंधरा होते. आणि अजूनही पुन्हा मग
हे मला बरं का उन्हाळे साहेब, उन्हाळे साहेब, सुनील तटकरे हे लोकसभेमध्ये एकमेव निवडून आलेले आहेत
हम्म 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 हम्म
राष्ट्रवादी अजित पवारांचे, आणि यांचे आठ आलेले आहेत शरद पवारांचे,
हम्म हम्म.
असे नऊ खासदार आहेत लोकसभेमध्ये.
नऊ नऊच आहेत, नऊच आहेत, ठीक आहे, नऊच आहेत.
हा, नऊ नऊ.
पण ते नऊ एनडीए मध्ये होतील. माझ्या सांगण्यात थोडी चूक झाली, म्हणजे तर ते नऊच आहे.
हा, ते व्हिडिओ ऑफ झाला तुमचा व्हिडिओ.
ऑफ झाला, ऑफ झाला.
हा, तुम्ही चर्चा सुरू ठेवा तशी.
ऐकू येतं का ते?
हा, बोलत राहा तुम्ही. हा, तो व्हिडिओच करेल, तुम्ही बोलत राहा.
तर एकंदर एकंदर नऊ जे आहेत ते त्याच्यामध्ये येतील. परंतु एकदा ही जर भरती सुरू झाली तर ठाकरे गटामधले देखील काही राज खासदार परत जॉईन होऊ शकतात आणि एकंदर हा बॅकलॉग आता भरणं हे कसल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाची NDA म्हणून गरज निर्माण झालेली आहे. तेव्हा ही गरज लक्षात घेऊन मला असं वाटतं की या महिन्यामध्येच हा निर्णय घेतला जाईल आणि या निर्णयाने एकंदर सगळ्याच बाजूने आनंदी आनंद होईल. NDA मध्ये आनंद होईल, दुसऱ्या बाजूला sharadpawar यांच्या जरा पंख छाटले जातील, त्यांना त्यांचा त्यांच्या जी ओरिजिनल भूमिका आहे ती त्यांना कदाचित बदलावी लागेल आणि अजितदादांना बळ मिळेल आणि आमचं जे सरकार आहे इथलं फडणवीस सरकार, ह्या फडणवीसांना एक क्रेडिट पॉईंट त्यांची आणखीन वाढतील केंद्राकडे. तेव्हा एकंदर ही अशी विन विन सिच्युएशन या महिन्यामध्ये निर्माण केली जाईल. आणि या सगळ्या प्रकरणातून बीड प्रकरणाचं काय होतं हा एक चर्चेचा विषय हा नेहमीसाठी आपल्यासाठी राहील. तेव्हा आपण आपली चर्चा करत राहू, पण एनडीएचं मात्र या सगळ्या प्रकारामध्ये भलं झाल्याशिवाय राहणार नाही अशी आजची सध्याची स्थिती आहे. आणि मला असं वाटतं की ही पॉलिटिकल डेव्हलपमेंट ही एकंदर राजकारणाच्या दृष्टीने म्हणजे भाजपच्या दृष्टीने पूरक आणि आघाडीच्या दृष्टीने मारक अशी लवकरच घडण्याची शक्यता आहे.
नाही, आता बघा की कसं राजकारण आहे बघा, म्हणजे ज्या शिवसेनेचे दोन तुकडे झाले, जे ज्यांनी कूटनीती म्हणून केले, त्याच्यानंतर राष्ट्रवादीतही तीच गत झाली. मग आता आता पुन्हा जे आणि ज्यांना सहानुभूती मिळू शकते विधानसभा निवडणुकीमध्ये, त्या त्यांनी ते धास्तावलेल्या स्थितीत हे निवडणुका लढले आणि ज्यांना सहानुभूती मिळणार होती त्यांना ती काही मिळू दिली नाही वेगवेगळ्या कारणाने. लोकसभे मात्र लोकसभेला मात्र ते ते सहानुभूती त्यांना मिळाली होती. म्हणजे इतकं करून आता वेळ अशी आलेली की आता पुन्हा या दोघांचीच गरज narendramodi आणि अमित शहा यांना आलेली आहे. म्हणजे ह्या म्हणजे काय तो काळाचा महिमा, राजकारण कुठल्या गतीने कुठं खालीवर ते रहाट गाडग्यासारखं फिरतंय. आता आपण बीडचा जो संदर्भ दिलेला आहे, बीडची झालेली घटना, तर धनंजय मुंडे यांचा कालपर्यंत जे राजीनामा मागत होते सुरेश धस, आता ते म्हणतात की आता मी काय त्यांचा राजीनामा मागितलेलाच.
नाही, बिलकुल
हा, आता जितेंद्र आव्हाड तर तिथं मोर्चामध्ये आले, त्यांनी पण देखील ती मागणी केली आणि आकाचा आका म्हणजे धनंजय मुंडेच आहे असा थेट आरोप जरी केलेला असला तरी त्यांना ज्या वेळेला असं आज पत्रकारांनी विचारलं की दोन्ही जर गट एकत्र आले तर तुमचं काय, ते म्हणे शेवटी ते घराणं एक आहे आणि तो त्यांच्या इच्छेचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे ते माझ्यापर्यंत येतच नाही, मी फार लहान कार्यकर्ता आहे, म्हणजे एक प्रकारे माझी मंजुरी आहे, माझी काय हरकत नाही असंच त्यांनी बोललेलं आहे. तुम्ही जयंत पाटलांचं बोललेला. आता याच्यामध्ये एक बघा की धनंजय मुंडे हे किती नशीबवान म्हणावे. म्हणजे आता जसं सुरुवातीला तुम्ही सांगितलं की त्यांचा राजीनामा आता काही घेतला जाणार नाही आणि अचानक अशी काही फारच परिस्थिती चिघळलेली आणि एस आय टी आणि सी I डीने जर काही ठपका मोठा ठेवला आणि काही सी डी आर वगैरे सगळं आलं तर जर आणि तरचा तो प्रश्न आहे. परंतु धनंजय मुंडे हे तुमच्या आपण एकूण ह्या चर्चेवरून सगळीकडून सेफ झालेले दिसतात.
नाही नाही सेफ म्हणजे त्यांना सेफ करण्याचा प्रश्न प्रयत्न हा पहिल्या दिवसापासून चालू आहे. म्हणजे सेफ ते नाहीतच, पण सेफ करण्याचा प्रयत्न चालू आहे.
हम्म, हम्म,
खरं म्हणजे एकंदर राजकारणाची दिशा लक्षात घेता त्यांचा राजीनामा मागणं हे फेस सेव्हिंग म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजित गटाला हे आवश्यक होतं, पण त्यांनी तो मागितला नाही आणि त्यांनी तो द्यावा असा आग्रहही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी धरला नाही.
हा. हम्म,
त्याच्यामुळे त्यांचं मंत्रीपद शाबूत आहे. जर एफ आय आर मध्ये धनंजय मुंडेंचं नाव आलंच तर मात्र त्यांना राजीनामा द्यावा लागेल.
हम्म, हम्म.
तर तेव्हा ही अशी परिस्थिती निर्माण होईल की नाही याच्याबद्दल आज तरी आपल्याला सांगता येत नाही, किंवा तशी परिस्थिती निर्माण होण्यासारखे पुरावे आज तरी आपल्याकडे नाही. म्हणजे पहिल्यांदा आका तरी त्याच्यामध्ये येतो की नाही अशी शक्यता आहे याच्याबद्दल, कारण ते सध्या त्यांच्यावर खंडणीचाच आरोप आहे सध्या लागलेला. त्यांच्या खुनाच्या आरोपामध्ये ते जातात की नाही हा देखील एक महत्वाचा निर्णय. तेव्हा हे मला असं वाटतं की सी I D आणि एस आय टी यांच्या दोघांच्या निर्णयावर हे सगळं अवलंबून राहील. सध्या तरी हे बालंट टळलेलं आहे आणि हे असंच टळत टळत पुढे घेऊन, कारण एक लक्षात घ्या, public memory is always short.
Short.
किती शॉर्ट असते की लोकसभेला आपल्याला कुणाला मतदान दिलं हे विधानसभेला विसरले. विधानसभेला एकदमच हिंदूंची लाट आली आणि ती कशी इतकी लाट आली, हे लाट आली हे बऱ्याच जणांना कळलं नाही. आणि आज अशी परिस्थिती आहे की विरोधी पक्ष हा नावाला सुद्धा राहिला नाही. म्हणजे जो काही विरोधी पक्ष आहे त्या विरोधी पक्षाचे नेते आज म्हणतात की आम्ही मरण यातना भोगतोय. म्हणजे आज ही काय परिस्थिती सांगते. खरं म्हणजे एक काळ जेव्हा फडणवीस विरोधी पक्षनेते होते तेव्हा एक उत्साहाचं वातावरण होतं. मला आठवतं की गोपीनाथ मुंडे जेव्हा विरोधी पक्षनेते होते तेव्हा त्यांचा असा मारा जोरदार चालू असायचा. पण आता तो मारा असल्यापेक्षा पोबाराच केलेला आहे लोकांनी. तेव्हा हे जे सगळं स्थिती झालेली निर्माण, ही राजकीय दुरावस्था निर्माण झालेली आहे. आणि या राजकीय दुरावस्थेमध्ये आता हे गरीब बिचारे राजकारणी स्वतःला हे करण्यासाठी थोडीशी जी धावपळ करतायत त्याच्यामध्ये मला असं वावगं काही वाटत नाही. ते घडेल, घडणार आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या भूमिका ज्या आहेत ह्या परत एकदा तपासून घ्याव्यात की काय, अशी परिस्थिती सध्याची राजकीय दृष्ट्या तयार झालेली आहे.
तर बघा की ज्या काकांना हरवण्याचा चंग विधानसभेमध्ये अजित पवार यांनी जो बांधला होता आणि तो त्यांनी तो खरा उतरवला देखील, तो गुलाबी जॅकेट घालून वगैरे सगळं. आता परिस्थिती अशी होणार आहे की sharadpawar हरूनही जिंकलेले आहेत, म्हणजे दिल्लीमध्ये पुन्हा एकदा त्यांचं वजन वाढणार आहे, राजकीय वजन. हे एक सत्य आहे.
हम्म.
आणि तुम्ही जो सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा मांडलेला आहे राजकीय, की अजित दादा पवार हे तयार नाहीयेत आणि बाकीचे हा संमती देत नाहीत अजून.
म्हणजे त्यांनी संमती दिलेली नाही.
हा तर ठीक आहे उन्हाळे साहेब, की आपण ही राजकीय चर्चा म्हणजे बी बीड ते दिल्ली व्हाया बिहार आपण केलेली आहे. आता हे नऊ नऊ तारखेला काय ठरतंय आणि नऊ तारखेला होतीये मीटिंग का म्हणजे संक्रांत म्हणजे पुन्हा चौदा तारखेनंतर होती, हे लवकर आपल्याला कळेलच. तर धन्यवाद.